एफ आर केला म्हणून त्याला त्यातले थोडे तरी मिळाले. अठरा सतरा लाख आम्ही मिळवून दिले. मोठा स्कॅम आहे, अधिवेशन येतोय डिसेंबरला, हे सगळा काढणार आहे मी शपथ.
अहो, हा लय मोठा स्कॅम आहे.
गेले कित्येक वर्ष माजी आमदारांनी तिथे अंधाधुंद करून ठेवलेला होता. बोगस झोपडपट्ट्या सुद्धा वाढवलेल्या आता आमच्या निदर्शनात आले, त्यांच्या रिलेटिव्हांचे सुद्धा नाव आहे त्याच्यामध्ये.
आमची जिथे लिस्ट लावली होती ती काढून दुसऱ्या लिस्ट लावलेल्या आहेत. मग याचा अर्थ आम्ही काय धरायचं, कुठच्या पक्षाने हे केलेलं आहे?
prabhadevi येथील साई सुंदर नगर इमारतीत झोपडपट्टी धारकांना एसआरएच्या माध्यमातून लॉटरी पद्धतीने घरे देण्यात येणार होती. मात्र हा कार्यक्रम अचानक रद्द करण्यात आला. तर दुसरीकडे या घरांसाठी बोगस यादी देखील समोर आल्याने हे प्रकरण म्हणजे मोठं गौडबंगाल असून स्थानिक आमदार महेश सावंत यांनी थेट माजी आमदार sada sarvankar यांच्यावर गंभीर आरोप केले.
गेले कित्येक वर्ष माजी आमदारांनी तिथे अंधाधुंद करून ठेवलेला होता. बोगस झोपडपट्ट्या सुद्धा वाढवलेल्या आता आमच्या निदर्शनात आले, त्यांच्या रिलेटिव्हांचे सुद्धा नाव आहे त्याच्यामध्ये. ज्यांचा साई सुंदरशी पाच पैशाचा संबंध नाही अशी नावंसुद्धा त्यामध्ये घुसवली होते. आणि ते बिचारे ओरिजिनल स्ट्रक्चर ज्यांच्या घरात गटाराचं पाणी येतं त्यांना वंचित ठेवून त्यांना त्या डुप्लिकेटची लॉटरी करायची आहे. म्हणून जी लॉटरी आम्ही ठरवलेली होती, एस आर एनी लॉटरी ठरवलेली, ती लॉटरीवरती त्यांना प्रेशर आणून ती कॅन्सल करायला लावली आणि जे डुप्लिकेट नावं आहेत त्यांची नावं दिली. आता त्याचे व्हेरिफिकेशन आम्ही करतो आहे आणि तो सदर माहितीचा लेटर मी उद्या स्वतः एस आर एस आर एला देणार आहे आणि त्यातून जर काय निष्पन्न नाही झालं तर अधिवेशनामध्ये त्याच्या बाबतीत आवाज उठवणार आम्ही.
या प्रकरणी पात्र झोपडपट्टी धारक यांच्यासह आमदार महेश सावंत हे थेट एसआरए अधिकाऱ्यांच्या भेटीसाठी पोहोचले आणि जाब विचारला.
अठरा सतरा लाख आम्ही मिळवून दिले, म्हणजे त्याची ओरिजिनल खोली त्यालाच द्या ना, मंगेशला जाऊ दे. मी काय बोलतोय, व्हेरीफाय करा, त्यांच्या खोल्या त्यांनाच द्या जर पात्र करायचे असेल तर.
ह्या आहेत ना, ह्या सगळ्या डुप्लिकेट आहेत.
यालाच माहिती नाही म्हणजे विचार करा, आता तुमच्या पुढ्यातच झालं ना, यालाच माहिती नाही
म्हणजे त्यालाच माहित नाही की त्याची रूम कोणी पात्र केली.
पात्र गेले, सगळं डुप्लिकेट आहे.
मी तुम्हाला तीनशे लिस्ट सांगत नाही, तीनशे लोकांची लिस्ट सांगत. अहो, हा लय मोठा स्कॅम आहे.
मोठा स्कॅम आहे, अधिवेशन येतोय.
एसआरएच्या ढिसाळ कारभारावर स्थानिकही प्रचंड संतापलेत.
आम्हाला एवढंच आमचं आहे की जे एकतीस जणांची आमची यादी आहे ती तिथे आम्हाला घर भेटलंच पाहिजे, हे आमचं ठाम मत आहे. बाकी आम्हाला काही नाही. एकतीस जणांना आम्हाला तिथे घरं मिळालीच पाहिजेत.
आतापर्यंत ते का नाही मिळाली या संदर्भात काही तुम्हाला सांगित सांगण्यात आलं?
त्याचा आम्हाला काहीच उल्लेखच झालेला नाहीये. आमची जिथे लिस्ट लावली होती ती काढून दुसऱ्या लिस्ट लावलेल्या आहेत. मग याचा अर्थ आम्ही काय धरायचं, कुठच्या पक्षाने हे केलेलं आहे, पक्षाने कुठच्या केलेलं आहे? आम्ही कुठच्याही पक्षाचं नाव घेत नाहीये, पण हे अद्याप आम्हाला कारण समजलेलं नाहीये. म्हणून आज आमची इथे एस आर आयमध्ये मीटिंग झाली.
आमची एवढीच मागणी आहे की आम आम्हाला आज दोन हजार अकरामध्ये आमचं ॲग्रीमेंट झालं होतं.
आता पंधरा वर्ष झाली. आमच्या दोन दोन कमिट्यांमध्ये पंधरा पंधरा रूम ऑलरेडी दिलेले आहेत आणि जे आम्ही मधली लोकं राहिले आहोत त्यांना आता आम्हाला सांगतात की तुम्ही चेक घ्या आणि जावा इथून, असं आम्हाला सांगण्यात येतं. मात्र आम्ही चेक काही घेऊन जाणार नाही आहोत, आम्ही इथंच राहणार आहोत. म्हणून आम्ही सांगतो की नऊ नंबरमध्ये रूम अवेलेबल आहेत, तिथे आम्हाला आमची घरं द्यावीत.
आमदार महेश सावंत यांनी साई सुंदर इमारतीत बोगस पात्र उमेदवार दाखवण्यात आल्याचा आरोप केलाय. तसंच यात माजी आमदारांकडे निर्देश करून शंका उपस्थित केल्याय. याबाबत माजी आमदार sada sarvankar यांची बाजू जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता त्यांची प्रतिक्रिया अद्याप मिळू शकलेली नाही. पण या संपूर्ण प्रकरणात पात्र झोपडपट्टीधारक अजूनही आपल्याला आपलं हक्काचं घर कधी मिळेल याचीच वाट पाहतोय. आता ते केव्हा मिळेल हे पाहणं महत्त्वाचं असेल. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.